अध्यक्ष महोदय, आपल्याला आठवत असेल की आपल्याकडे सी एस टी स्टेशनचं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणून नाव झालं आणि त्या ठिकाणी एक छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा करावा अशा प्रकारचा प्रस्ताव हा मी सभागृहामध्ये मांडला. अध्यक्ष महोदय, आपण सांगितलं की तो बी एस सी मध्ये विषय आला पाहिजे. आपण तो बी एस सी मध्ये विषय ऐकून घेतला. त्यानंतर सभागृहामध्ये इथं माननीय मुख्यमंत्री महोदय हजर असताना अध्यक्ष महोदय तो विषय आपण सभागृहामध्ये उपस्थित केला. आज स्थगन प्रस्तावाच्या माध्यमातून मला आपल्याला या निमित्ताने एक गोष्ट लक्षात आणून द्यायची आहे की त्यावेळेला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सकारात्मक अशा प्रकारचं उत्तर दिलं. त्यांनी दिलेलं उत्तर आज आपल्याकडे रेकॉर्डवर आहे, माझ्या हातामध्ये आहे. त्यांनी सांगितलं की जुनं व्ही टी स्टेशन आहे त्याचं नवीन नामकरण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस झालं आणि त्या ठिकाणी अतिशय भव्य पुनर्विकास सुरू आहे. त्या माध्यमातून आयकॉनिक स्टेशन तयार करण्यात येत आहे. या प्रकल्पाच्या आराखड्याचा एक भाग म्हणून सदर ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा एक भव्य पुतळा उभारण्यात येणार आहे. आणि म्हणून भास्करराव, सभागृहाचा आता वेगळा ठराव करण्याची गरज नाही असं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं, कारण आपला हेतू साध्य होतोय. आणि आपण तो सभागृहाचा ठराव आपण अध्यक्ष या नात्यानं मी तो आपण करावा असा जो माझा आग्रह होता तो करण्याची त्यावेळेला आपल्याला काही आवश्यकता भासलेली नाही. परंतु आमचे सन्मान्य अरविंदराव सावंत हे आमचे पार्लमेंटमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे गटनेते आहेत. ते ह्या विषयाची सातत्यानं पाठराखण अध्यक्ष महोदय करत होते आणि त्यांना तिथले रेल्वे राज्यमंत्री जे आहेत त्यांनी एक लिखित स्वरूपाचं पत्र दिलेलं आहे. त्यांनी पत्र त्यांना असं दिलं अध्यक्ष महोदय की या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याचं काम हे आमच्या अखत्यारीत येत नाही, तर ते रेल्वेच्या अखत्यारीत येतं, रेल्वे प्रशासनाच्या अखत्यारीत येतं आणि म्हणून तो विचार शासनाच्या विचाराधीन नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, पुन्हा एकदा हा विषय वादाचा, चर्चेचा, प्रतिष्ठेचा माझी करण्याची अजिबात इच्छा नाही. माझी या स्थगन प्रस्तावाच्या माध्यमातून आपल्याला पुन्हा विनंती आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांना पुन्हा विनंती आहे, ही सगळी कागदपत्र मी आपल्याला देतो. आपण हा छत्र या सभागृहामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे त्या प्रांगणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अतिशय भव्य दिव्य अश्वारूढ अशा प्रकारचा दर्शनी भागामध्ये पुतळा उभा करण्यासंदर्भामध्ये केंद्र सरकारच्याकडे पाठपुरावा करून त्यांच्याकडून काही जर उणीवा राहिल्या असतील तर त्या दूर करून आपण हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याकरता पुढाकार घ्यावा, हे स्थगन प्रस्तावाच्या माध्यमातून माझी आपल्याला विनंती.